नमस्कार सगळ्यांना. सकाळी पहाटे उठून लवकर चार वाजताच उठून ज्योतिबाला जायचं. लवकर उठलो, ज्योतिबाला गेलो. उन्हाच्या आधीच ऊन नव्हतं एवढं झालं. लवकर पोचलो, गुरुवाच्या घरी गेलो, शिदा ठेवला आणि तिथं जेवण करायला सांगितलं होतं गुरुवाच्या घरीच पुरणपोळीचा. मग देवाला नैवेद्य परत दाखवतात मागून. आणि मग दर्शन घ्यायला आलो गुरुवाबरोबर, त्यामुळं गुरुवानी आतच नेलं. आणि मग दर्शन हे इतकं छान झालं, खूप सुंदर झालं दर्शन हे. एवढं ऊन नव्हतं, सकाळ सकाळीच प्रसन्न वाटलं ज्योतिबाचं दर्शन घेऊन. आतमध्ये जायला काय कॅमेरा म्हणजे फोटो काढून देत नव्हते, त्यामुळं ज्योतिबाच्या याचं नाही फोटो काढला मी. दर्शन खूप छान झालं.
आहे की जात्यात पुढं.
कुलदैवत आहे ना आमचा ज्योतिबा. मग दर्शन झालं ज्योतिबाचा. मग हे ज्योतिबाचा घोडा आहे, पहिल्यांदाच बघितला होता. आरती बिरती सकाळी सकाळी बरोबर आरतीला गेलो होतो आम्ही ज्योतिबाच्या. आरती प्रदक्षिणा घातली. मग वर्षातनं एकदा तरी ज्योतिबाला जातोच. आता चैत्रात यात्रा असते ना ज्योतिबाची, यात्रेला होत नाही जाणं. काळभैरवाचं पण दर्शन घेतलं. काळभैरवाला कौल लावतेत. काळभैरवाचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर मग गुरुवाच्या घरी गेलो हळूहळू पाय चालत. हे का लोटांगण प्रदक्षिणा घालतेत काय काय. ज्योतिबाचा डोंगर म्हणजे महादेवाचं देवस्थान आहे. बसलो थोड्या वेळ. हे रामेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे. खूप सुंदर छान सजवलं होतं. मग गुरु गुरुवाच्यातनं जेवण ते करून आल्यानंतर यमाई देवीच्या मंदिरात आलो. खाली परड्या ओटी भरली देवीची, यमाई देवीची. छान वाटलं देवीचं दर्शन, मस्त देवीला सजवली होती हे. मग मुलांना मुलं म्हटली पन्हाळागड बघायला जायचंय म्हणून. मी केव्हा चौथीत गेले होते पन्हाळागड बघायला, त्याच्यावर आत्ता जाणं होतं का बघा बघू आपल्याला, नाही होत. सगळे आम्ही पन्हाळागड बघायला गेलो, जिथं राजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी बघायला जायचं म्हणजे इतका आनंद झाला ना. खूप दिवसानं गेलतो गडावर. मी तीन ते चारच किल्ले बघितलेत. आता शिवनेरी किल्ला बघायला जायचं. खूप उंच उंच पायऱ्या आहेत. त्या काळात कसे सैनिक आपले किती किती कष्टाने हे किल्ले बांधलेले आणि किती पायऱ्या उंच आहेत. त्यांनी किती शक्ती असेल, ताकद असेल ते किल्ल्या किल्ल्याच्या पायऱ्या चढायला. इतक्या उंच किल्ल्याच्या पायऱ्या. बांध बांधकाम अजून आहे, भक्कम आहे चांगलं. इतकं जी सुंदर वाटलं ना, खूप छान वाटलं.
किती दिवसानं मी चौथीत गेलेले ते आठवलं मला. शिस्तीत न्यायचं. वरून सगळं कोल्हापूर शहर दिसत होतं. वाडी, कोल्हापूर शहर, नजारा इतका जी सुंदर होता ना, डोंगर दऱ्या. थोडं ऊन झालं होतं आता. मग किल्ल्याच्या मु मुख्य गेट जवळ आलो. हा दरवाजा आहे किल्ल्याचा. मग शनिवार होता त्यावेळेस. मग किल्ल्यावर मारुतीरायांचं मंदिर आहे छोटं, त्याचं दर्शन घेतलं. मारुतीरायाला जर शनिवारी तेलवात घालायला जाते तिथं सुद्धा हे तीन दरवाजे आहेत. मला तर किल्ले बघायला इतकं आवडतं ना, सगळ्यात मला म्हणजे किल्ले बघायला खूप आवडत. तीनशे साडेतीनशे किल्ले आहेत आपल्या महाराजांनी बांधलेले. जोपर्यंत हातपाय आहेत तोपर्यंत किल्ले बघून घ्यायचे. कळसुबाईचे शिखर चढायचं, हरिश्चंद्र गड गड चढायचा, रायगड बघितलाय, प्रतापगड बघितलाय, सज्जनगड बघितलाय, शिवनेरी राहिलाय आणि पन्हाळा दोन वेळा बघितला. इतकं जे छान वाटलं ना, खूप छान वाटलं अहो किल्ला बघून. छान अजून चांगल्या स्थितीत आहे किल्ला. तिथं बांधकाम पण चालू होते ना किल्ल्याचं, डागडुजी करायचं. शिवाजी महाराजांचे किल्ले बघायला गेल्यावर खूप अभिमान वाटतो. आपल्या महाराजांनी किती म्हणजे स्वराज्य स्थापित करायला किती कष्ट घेतलेत. नुसतं शिवाजी महाराज म्हणलं की असं असं रक्त सळसळ करतं, इतकं अभिमान वाटतो महाराजांचा. खरंच आपण महाराष्ट्रभूमीमध्ये जन्माला आलोय ह्याचाच खूप अभिमान आहे. इतकं सुंदर वाटलं ना. पूर्ण मागं जाऊन मी सगळं किल्ल्याचं दरवाजाचं पूर्ण मागं जाऊन सगळं बघितलं, पाहिलं, कारण परत येणं होत नाही ना. छान आहे अजून तटबंदी ही, नकाशे काम हे छान आहे किल्ल्याचे. दरवाजे पण खूप सुंदर आहेत. त्या काळात किती बांधलेत बघा की छान. नंतर मग देवीला निघालो. हा तर पुतळा तुम्ही ओळखतच आहे कोणाचा तो. जाता जाताच घेतलं शूटिंग आणि मग खाली महालक्ष्मीला आलो दर्शन घ्यायला. तिथं पण खूप गर्दी होते. लांबूनच थोडं घेतलं कॅमेऱ्यात, तिथं गर्दी होते त्यामुळे मुखदर्शन घेतलं आणि मग निघालो. मग मुखदर्शन घेतल्यानंतर उन्हात उभं राहत नाहीत ना, लहान मुलं होती. कोल्हापूरच्या अंबाबाईचं मंदिर पण किती छान आहे, खूप सुंदर खरंच. मला मंदिर किल्ले बघायला खूप आवडते.
बघा नक्षीकाम किती सुंदर आहे. ही तुळजाभवानी आहे, किती सुंदर बघा नटवली तुळजाभवानी. ह्या तारी तारा राणी मासाहेब, किती सुंदर पुतळा आहे अश्वारूढ.